समाज बदलना है. जहाँ छेड़छाड़ होती है, वो समाज बदली है, वो समाज बदलना है. जहाँ औरत रोती है, वो समाज थांबणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. छेडछाड थांबणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. रस्ते सुरक्षित थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
महिलेवरील अत्याचार प्रकरणी बिटिया फाउंडेशन आणि गुलाबो गँग यांच्या वतीने शासनाची प्रतिकात्मक तिरडी बांधण्यात आली. नुकतंच स्वारगेट बस स्टँड परिसरात एका महिलेवर अत्याचार करण्यात आले. त्यानंतर सर्व स्तरातून या घटनेचा निषेध करण्यात आला. या घटनेनंतर शासकीय यंत्रणा जागी झाली, पण याही पूर्वी स्वारगेट बस त्यांच्या परिसरात अनेक वेळा अशा घटना घडल्याचे बोलले जात आहे. याविरोधात पायल तिवारी, बिटिया फाउंडेशन आणि गुलाबो गँग यांच्या वतीने आज शासनाची प्रतिकात्मक तिरडी बांधण्यात आली आणि तिरडी काढून या संपूर्ण घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी विविध महिला संघटना यांनी स्वारगेट बस स्टँडच्या परिसरात शासनाचा निषेध करत यापुढे महिलांची सुरक्षा याबाबत गांभीर्याने घेण्याबाबत त्यांनी मागणी केली आणि घटनेचा निषेध केला.
आम्ही आज महिला जागर समिती आणि गुलाबो गँग मिळून आज इथं तिरडी उचलली, ती आहे महिला सुरक्षिततेची, कारण का महिला सुरक्षितता मृत्यू पावली महाराष्ट्रात आणि पुण्यात. आणि ST महामंडळ झोपलंय, लिटरली गांजा मारून झोपलेले आहेत ते, त्यांना काही देणं घेणं नाही. तर काय चाललंय? अवैध व्यवसाय चाललाय, पोलिसांवर बिल फाडतात, लाज नाही वाटत? तुमची सुरक्षा काय करते? आता काय प्रत्येक गाडीला एक पोलीस ठेवायचा का काय? निर्लज्जपणे बोलतात हे लोकांना नेते. आणि गृहराज्य मंत्र्याचा तर कठीणच आहे, तो जडबुद्धी आहे, त्याच्या मेंदूला लकवा मारलाय असंच मी म्हणेन. आज महिला सुरक्षा ऐरणीवर असताना यांनी आज इथं सगळा जो तंबू ठोकलाय, हे पहिलं का नाही सुचलं? रिकामा गाड्यात अवैध धंदे कशा चालतायत? दारू, पत्ता, ड्रग, वेश्या व्यवसाय कुणाच्या संमतीने? अहो, हे सगळं रॅकेट आहे.
Bureau report Pune, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.